नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये महिलांसाठी आरक्षण दिलेले आहे आणि महिलांच्या बाजूने अनेक कायदेही लिहिलेले आहेत. तरीही आज महिला, मुली, अल्पवयीन मुली, वृद्ध महिला कुठेही जात असतील, प्रवास करत असतील, बसमध्ये असो किंवा चालत असो, रिक्षात असो, एसटीत असो किंवा कुठे ऑफिसमध्ये काम करत असो किंवा कोणता व्यवसाय करत असो किंवा शाळेमध्ये शिक्षिका असो किंवा ऑफिस वर्कर असो किंवा अल्पवयीन मुलगी शाळेमध्ये असो किंवा खेळत असेल, अशा सर्व ठिकाणी महिलांचे वारंवार विनयभंग होत असतात. कधी बघताना, कधी हातच लावतात, कुठे रस्त्यावर जात असताना सुद्धा कुठे टोळी बसलेली असते दोन चार मुलांची किंवा पुरुषांची आणि ते जाण्या येणाऱ्या महिलांच्या शरीराला, प्रायव्हेट पार्टला बघत असतात. एसटीमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती असते. महिला बसली असेल तर मागे बसलेला जो पुरुष असतो तो महिलाला कोणत्या ना कोणत्या बाजूने टच करत असतो. उभा असेल तर आपल्या शरीर त्यांना चिटकत असतं की एसटीमध्ये चढताना, उतरताना, एसटी स्टँडवर उभे राहताना अनेक पुरुषांची सगळ्या महिलांना वाईट नजरे असते. असं बोलत नाही मी की सर्वच पुरुष बघतात अशा वाईट पद्धतीने, वाईट वागतात, पण 70% पुरुष तर महिलांना अशा वाईट पद्धतीने बघतच असतात. मुलं असो किंवा वृद्ध व्यक्ती पुरुष असो, तोही वाईट नजरेने महिलांना बघत असते. शाळेमध्ये शिक्षिका असो किंवा व्यवसाय करणारी महिला असो किंवा भाजी विक्रेती महिला असो किंवा फुलवाली असो किंवा अनेक काहीही वस्तू विकणारी किंवा दुकानामध्ये काम करणारी महिला असो, ऑफिस वर्क असो किंवा मोठी व्यावसायिक असो किंवा अनेक एसटी कंडक्टर असो किंवा फोर व्हीलर, टू व्हीलरवर जाणारी महिला असो, वृद्ध व्यक्ती महिला असो किंवा अल्पवयीन लहान मुली असतील, शाळेमध्ये जात असताना, येत असताना, शाळेमध्ये शिकत असताना किंवा खेळत असताना किंवा घराच्या आसपास बसलेले असताना कुठेही बघावं तिथे पुरुष किंवा मुलं ही मुलींना, महिलांना, वृद्ध महिलांना, अल्पवयीन मुलींना वाईट नजरेने बघतच असतात कशा ना कशा पद्धतीने. त्यामुळे वारंवार सेकंद सेकंदाला महिलांवर विनयभंग होत असतो.
मुलींवर विनयभंग होत असतो. वृद्ध महिलांवर पण त्याच पद्धतीने बघत असतात. काय समजायचं? पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडतंय का या गोष्टीसाठी? आता तर अति झालेलं आहे. कशामुळे? महिला तर योग्य पद्धतीने वागत असतात, कुठेतरी काही महिलांचं काही असू शकतं, पण पोलीस प्रशासनाने या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण आणलं पाहिजे. पोलीस भरती जास्तीत जास्त करावी आणि चौका चौकात ST महामंडळ असो किंवा बस असो किंवा ठिकाण कोणत्याही अशा ठिकाणी, शाळेच्या बाहेर, कॉलेजच्या बाहेर अशा पद्धतीने पोलीस प्रशासनाला आवाहन करावं महाराष्ट्र पोलिसांनी की जे विनयभंग होत आहेत, पुरुष महिलांना वाईट नजरेने बघत असतात, कशाही पद्धतीने ते थांबलं पाहिजे, जेणेकरून महिलांना वावरताना योग्य पद्धतीने ते वावरतील, भीतीचं वातावरण राहणार नाही, कायदा आणि सुव्यवस्था योग्य राहील. 2-3 आत्ता मी बातम्या बघितल्या, STमध्ये पण एक महिलेवर असाच प्रसंग घडला. सारखंच बघत असते, बरं वाटत नाही आहे. कायदा आमच्या बाजूने असूनसुद्धा महिलांना अशा पद्धतीने वागणूक होत असेल तर कसं चालणार? आणि सर्व पुरुष मंडळींना माझी एकच विनंती आहे की तुमच्या घरात ज्या पद्धतीने तुमची बहीण आहे, आई आहे, बायको आहे, घरामधल्या तुमच्या महिला भगिनी आहेत, तसंच तुम्ही आसपास परिसरात असणाऱ्या महिलांना समजा की ते पण तुमची बहीण आहे की तुमची आई आहे, अशा पद्धतीने बघा. तुम्ही ती कोणत्याही बाहेर जी महिला मुलगी असेल तिला तुम्ही वाईट नजरेने का बघता? तिच्या शरीराला असं का बघता? बघू नये. थोडंसं वातावरण चांगलं असू द्या. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की तुम्ही यावर जास्तीत जास्त लक्ष द्या. धन्यवाद.